मित्रो, मला एक गोष्ट माहीत आहे की तुम्ही हा जो व्हिडिओ पाहायला आलेला आहात ना, तर तुम्ही नक्कीच इंग्लिश स्पीकिंगची तयारी करताय किंवा english grammarचं पण तयारी करताय. तर म्हणून हा दोघांसाठी पण व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे की ज्यांना ज्यांना इंग्रजी शिकायची आहे त्यांच्यासाठी. आणि मग आपल्याला इंग्रजी शिकायची म्हणजे जेव्हा आपल्याला इंग्रजी बोलायची असते तर इंग्रजी बोलताना किंवा वाचताना किंवा लिहिताना पण तर काही अडचणी आपल्याला सामोरे जातात. शक्यतो इंग्लिश बोलण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, संभाषण करावं लागतं. आणि संभाषण जेव्हा आपण करत असतो ना, तर संभाषण करतो म्हणजे काय करत असतो आपण, काही प्रश्न समोरच्याला विचारत असतो आणि समोरचा त्याचे आन्सर्स देत असतो. आणि समोरचा पण जेव्हा त्याचं आन्सर द्यायचं संपलं तेव्हा तो पण तुम्हाला प्रतिप्रश्न करत असतो आणि तुम्हाला पण त्याच्या प्रश्नाची आन्सर द्यावे लागतात, उत्तरे द्यावे लागतात. नंतर तुम्ही पण त्याला प्रश्न विचारता. तर अशा प्रकारची जी चैन असते ना, question answer question answer question answer, तर ही चैन चालू असते. परंतु या प्रोसेसमध्ये तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का, तर याच्यामध्ये प्रश्न विचारणं फार महत्त्वाचं असतं. प्रश्न विचारावे लागतात. आणि मग जेव्हा तुम्ही इंग्लिशमध्ये प्रश्न विचारायला जाता तेव्हा तुम्हाला इंग्लिशमधले प्रश्न विचारता येत नाहीत, तुम्ही ब्लँक होऊन जाता, तुम्हाला काहीच आठवत नाही की मला कसा प्रश्न तयार करायचा आहे. म्हणून मी तुम्हाला ह्या सगळ्या अडचणीचा विचार करून मी तुम्हाला आजचा व्हिडिओ या ठिकाणी तुमच्यासमोर मांडलेला आहे. तर प्रश्न कसा विचारायचा हा एक कोडं आपल्याला पडलेलं असतं जेव्हा आपल्याला प्रश्न विचारायचं, म्हणून हे कोडं कसं सोडवायचं तर याची उत्तरं तुम्हाला याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. ते एकच कोडं नसतं, तर प्रश्न विचारताना चार प्रकारचे कोडे आपल्याला पडत असतात. म्हणजे प्रश्न हे चार प्रकारचे असतात आणि चार प्रकारचे प्रश्न आपण जेव्हा विचारतो तेव्हा आपल्याला चार पद्धतीच्या अडचणी येतात. तर ह्या अडचणी, हे कोडे आपल्याला कसं सोडवायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघूया कशा पद्धतीने आपल्याला ही चार कोडे आहेत, चार प्रॉब्लेम आहेत आपल्याला सॉल्व करायचे आहेत. तर कुठंही जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं इंग्लिश स्पीकिंगचं जे नॉलेज आहे किंवा जे स्किल आहे ते ऑटोमॅटिकली डेव्हलप होणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. आणि जर व्हिडिओ आवडला तर, मी परत सांगतोय, जर व्हिडिओ आवडला तरच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून पुढचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला मात्र विसरू नका, की ज्याच्यामुळे काय होईल, पुढे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला बघायला मिळतील. ठीक आहे, तर सुरू करूया. असे कोणते चार कोडे आहेत की जे आपल्याला आज सोडवायचे आहेत आणि आपलं इंग्लिश स्पीकिंगचं स्किल डेव्हलप करायचं आहे. तर बघा, त्यातलं पहिल्या क्रमांकाचं जे कोड आहे तर कोड क्रमांकाचं एक, आपल्याला प्रश्न तर विचारायचा असतो पण प्रश्न विचारायचा कसा ही सगळ्यात मोठी आपल्याला समोर अडचण असते. तर हे फार याचं उत्तर सोपं आहे मित्रांनो. याचं मी तुम्हाला फार थोडक्यात आणि सोपं उत्तर सांगणार आहे. तर बघा कसं, तर तुम्हाला माहीत आहे की कोणत्याही इंग्रजी वाक्य जेव्हा असतं त्या इंग्रजी वाक्याचं सूत्र असं असतं. इंग्रजी वाक्यामध्ये कर्ता सुरुवातीला येतो, नंतर सहाय्यकारी क्रियापद येतं, नंतर मुख्य क्रियापद येतं आणि नंतर शिल्लक वाक्य येतं. तर ही इंग्रजी वाक्याची रचना असते. मराठी वाक्याची रचना थोडीशी वेगळी असते, परंतु इंग्रजी वाक्याची रचना अशा पद्धतीने असते. ओके, तर मग काय करायचं? सिंपल गोष्ट करायची. काय, इथं हा कर्ता आहे, हे सहाय्यकारी क्रियापद आहे, हे मुख्य क्रियापद आहे आणि हे शिल्लक वाक्य आहे. तर मग याच्यातलं जे सहाय्यकारी क्रियापद असतं त्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे ते शोधायचं आणि ते सहाय्यकारी क्रियापद शोधून काय करायचं, त्या वाक्यातला जो कर्ता आहे त्या कर्त्याच्या अगोदर लिहायचं, कर्त्याच्या अगोदर लिहायचं आणि शेवटी काय करायचं, शेवटी प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं. सिंपल एवढी गोष्ट करायची तर तुम्ही प्रश्नार्थक वाक्य चांगल्या पद्धतीने करू शकता. आलं लक्षात? सिंपल ट्रिक आहे, सिंपल प्रॉब्लेम आहे की कितीही अवघड प्रश्न असला, कितीही तुम्हाला प्रश्न तयार करण्याचं कोडं पडलं तर या सिंपल ट्रिकचा वापर करून तुम्ही याचं आन्सर सॉल्व करू शकता. आता तुम्हाला मी एक उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा, गणेश पाणी पित आहे हे वाक्य आहे आणि हे वाक्य आपल्याला याचा प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे गणेश पाणी पित आहे का असा प्रश्न विचारायचा आहे. तर मग काय होईल, गणेश पाणी पित आहेचं वाक्य असं होईल, Ganesh is drinking water. Okay, आता मला सांगा या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? गणेश पाणी पित आहे, Ganesh is drinking water. या वाक्यामध्ये you know that is is helping verb. Is हे काय आहे? Helping verb. मग काय करायचं, याला सुरुवातीला घ्यायचं. मग काय झालं वाक्य, तर आता वाक्य असं होईल, Ganesh is drinking water असं वाक्य येईल. म्हणजे इथं जे इज होतं ना तर ते आता सुरुवातीला आलं आणि सुरुवातीला येऊन याचा प्रश्न तयार झालेला आहे. तर याचा हा साधं वाक्य होतं, याला आपण विधानार्थी वाक्य म्हणतो. प्रश्नार्थक वाक्य झालं तर ते असं होईल मराठीमध्ये, काय, गणेश पाणी पित आहे का असा प्रश्न विचारला आहे. गणेश पाणी पित आहे का, तर त्याचं इंग्लिशमध्ये कसं होईल, is Ganesh drinking water. काय केलंय आपण, काहीच नाही केलं. जे हेल्पिंग व्हर्ब होतं ना ते सब्जेक्टच्या अगोदर घेतलंय आणि शेवटी क्वेश्चन मार्क दिलाय. एवढी सिंपल ट्रिक आहे मित्र. एवढं केलं की तुम्ही कितीही बोलताना फक्त तुम्ही काय करा, जे विधान आहे त्या विधानामध्ये हेल्पिंग व्हर्ब सुरुवातीला घ्या आणि प्रश्नार्थक वाक्य घेऊन तयार करा. अजून एक उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या अजून लक्षात येईल. आता हे वाक्य बघा, मोहन डॉक्टर आहे, तर आपल्याला विचारायचं आहे मोहन डॉक्टर आहे का, हा प्रश्न विचारायचा आहे, मोहन डॉक्टर आहे का. परंतु मोहन डॉक्टर आहे का हा प्रश्न विचारताना आपल्याला त्याचं साधं वाक्य माहीत पाहिजे. त्याचं साधं वाक्य आहे मोहन डॉक्टर आहे, विधानार्थी वाक्य. मग इंग्लिशमध्ये कसं होईल, मोहन is a doctor. आता याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब कोणतं आहे, तर you know that is हे हेल्पिंग वर्ब आहे. इज हे मेन वर्ब पण आहे आणि त्याचबरोबर ते हेल्पिंग वर्ब पण आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, इजला या ठिकाणी सुरुवातीला घ्यावं लागेल. ओके, आता झालं प्रश्नार्थक वाक्य. तर मग कसं होईल, मग मोहन डॉक्टर आहे का असा प्रश्न मराठीमध्ये विचारला जाईल. मोहन डॉक्टर आहेचा, मोहन डॉक्टर आहे का असा प्रश्न तयार होईल. तर आता इंग्लिशमध्ये कसा होईल? तर इंग्लिशमध्ये होईल, हे जे हेल्पिंग व्हर्ब होतं इज, मोहनच्या अगोदर येईल, इथलं इथं येईल. मग काय प्रश्न तयार झाला? Is Mohan a doctor? Is Mohan a doctor? मराठीमध्ये झालं मोहन डॉक्टर आहे का? याचं उत्तर काय येईल? यस, मोहन डॉक्टर आहे. किंवा उत्तर अजून काय येईल? No, Mohan isn't a doctor. Mohan isn't a doctor असे याचे आन्सर पण येतील. हे झालं पहिलं कोड आपल्याला की बाबा मला इंग्रजीमध्ये प्रश्न तर विचारायचा आहे, पण विचारू कसा? तर अशा पद्धतीने विचारायचा. आलं लक्षात? आता अजून एक कोड आपल्याला पडतं जेव्हा आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायचं असतं, तर ते कोणतं कोड पडतं की काही वाक्य अशी असतात की जी वाक्य तुम्हाला विधानार्थी वाक्य तर बनवता येतात, साधं वाक्य तर करता येतात, परंतु त्या वाक्यांचा प्रश्नच तयार करता येत नाही. मराठीमध्ये करता येईल, परंतु इंग्लिशमध्ये त्या वाक्यांचा प्रश्न तयार करता येत नाहीत. मग आपल्याला प्रश्न की मग ही वाक्य कोणती असतात? तर ही वाक्य असतात सिम्पल प्रेझेंटची आणि सिम्पल पास्टची. नीट बघा, सिम्पल प्रेझेंटमध्ये आणि सिम्पल पास्टमध्ये जवळपास आपले केलेले प्रश्न असतात ते जवळपास चुकतात. मग कसे करायचे? तर मी तुम्हाला सांगतो कसे करायचे. बघा, इथं पण एक सिम्पल ट्रिक वापरायची. तुम्हाला समोर जे वाक्य दिसतंय ना, Ganesh works in the farm, हे कोणत्या काळाचं वाक्य आहे? तुम्हाला माहित आहे की या काळामध्ये एकच व्हर्ब आहे आणि तो V5 आहे, म्हणजेच हा सिम्पल प्रेझेंटचं वाक्य आहे. मग याच्यामध्ये आपल्याला प्रश्नार्थक वाक्य करायचे तर कसं करावं लागेल? तर तुम्हाला मगाशी मी सांगितलं प्रश्नार्थक वाक्य करायला आपल्याला काय लागतं? सहाय्यकारी क्रियापद लागतं. परंतु या वाक्यामध्ये तर तुम्हाला कुठंच सहाय्यकारी क्रियापद दिसतंय का? नाही. मग जर या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद दिसत नसेल आणि क्रियापदाला यस प्रत्यय लागलेला असेल तर या वाक्यामध्ये तुम्ही असं गृहीत धरायचं की डू हा सहाय्यकारी, डज हा सहाय्यकारी क्रियापद आहे. काय गृहीत धरायचं? डज हा सहाय्यकारी क्रियापद आहे. आता मला बरेच जण विचारतात हे डज कुठून आलं? तर मी म्हणतो डज हे उष्ण घेतलं. कुणाकडून घेतलं? डू या सावकाराकडून उष्ण घेतलं. कारण या वाक्यामध्ये डजची गरज आहे, हेल्पिंग व्हर्बची गरज आहे, परंतु या वाक्याकडे हेल्पिंग व्हर्ब नाही. पण बिचारा तो काय करतो, हे सेंटन्स हा डू हा सावकार आहे, त्याला मागतो, म्हणतो मला एक सहाय्यकारी क्रियापद दे. आणि तो काय करतो मग कर्त्यानुसार आणि काळानुसार, वर्तमान काळ असेल तर do does देतो आणि भूतकाळ असेल तर डीड देतो. लक्षात ठेवा. आता हे वर्तमान काळ आहे पण डू देईल किंवा डज देईल, डू देईल किंवा डज देईल. डू कधी देईल? अनेक वचन असेल तर डू देईल, आय असेल तर डू देईल, यू असेल तर डू देईल, आणि कर्ता एक वचनी असेल तर डज देईल. म्हणून हा कर्ता एक वचनी डज दिलं. आता आपल्याला सहाय्यकारी क्रियापद सापडलं. आता आपल्याला तोच रूल अप्लाय करायचा आहे. काय की सहाय्यकारी क्रियापद सुरुवातीला घ्या आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्या. झालं क्वेश्चन, प्रश्नार्थक वाक्य. कसं होईल मग? डज Ganesh work करायचं. आता ते तिथं जे यस लागलंय ना याला, हे यस काढून टाकायचं. यस असेल, ES असेल, काढून टाकायचं. Does Ganesh work in the farm? Does Ganesh work in the farm? शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचं. तर अशा पद्धतीने प्रश्नार्थक वाक्य आपण ही सेकंड जो दुसरं कोड आहे की मी सिम्पल प्रेझेंटमध्ये आणि सिम्पल पास्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्नार्थक वाक्य करू, तर अशा प्रकारचे अशा पद्धतीने ही ट्रिक वापरून करायची. हे झालं सिम्पल प्रेझेंटचं. सिम्पल पास्टमध्ये कसं करायचं? तर हे सिम्पल पास्टचं वाक्य आहे आणि सिम्पल पास्टमध्ये पण तुम्हाला या वाक्यामध्ये हेल्पिंग व्हर्ब दिसत नाही आहे. तर परत मग आपल्याला हेल्पिंग व्हर्बची तर गरज आहे, कारण प्रश्नार्थक वाक्य करताना या ठिकाणचं हेल्पिंग व्हर्ब आपल्याला कर्त्याच्या सुरुवातीला वापरावं लागतं. मग या वाक्यात तर हेल्पिंग व्हर्ब नाही आहे. अनेकांचे हे प्रश्नार्थक वाक्य चुकतात कारण हा रूल माहीत नसतो. मग परत सावकाराकडे जायचं. मग सावकार तुम्हाला इथं पण देईल, पण तुम्हाला मगाशी सांगितलं की जर भूतकाळ असेल तर सावकार डीड देतो, भूतकाळ असेल तर सावकार डीड देतो. हे वाक्य भूतकाळी आहे, सिम्पल पास्टचं एक्झाम्पल आहे. म्हणून काय होईल? डीड येईल. आता सहाय्यकारी क्रियापद गणेशच्या अगोदर डीड येईल. मग कर्ता घेऊया, डीड गणेश. आता काय होईल? हे वर्कड, तर वर्कड नाही लिहायचं, वर्क करायचं. कारण डीड लिहिलं की डीड नंतर येणारं मेन व्हर्ब असतं ना, तर त्याच्या V1मध्ये वापरायचं, त्याचं ED काढून टाकायचं. ओके, मग did Ganesh work in the farm, अशा प्रकारचे प्रश्न तयार करायचे. कुठं? सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आणि सिम्पल पास्ट टेन्समध्ये. अनेकांच्या चुका या ठिकाणी होतात. अनेकांना माहीत नसतं की जर आपल्याला हेल्पिंग व्हर्ब वापरायचं असेल पण या वाक्यामध्ये हेल्पिंग व्हर्ब तर नाहीत, मग कुठून आणायचं, कसं वापरायचं? तर मी हा सावकाराचं उदाहरण दिलं ते लक्षात ठेवा. वर्तमान काळ असेल तर do does वापरा आणि भूतकाळ असेल तर डीड वापरा. या दोन ट्रिक इथं सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल पास्ट टेन्स करताना वापरायचं. आता आपलं दुसरं पण कोडं संपलेलं आहे आणि हे पण कोडं तुम्ही लक्ष जर देऊन केलं तर याचे पण तुम्ही वाक्य करू शकता. असे अनेक प्रश्न तुम्ही इंग्लिशमध्ये बोलू शकता. म्हणून हे जेव्हा तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग करायची आहे ना, तर तुम्हाला अशा प्रकारचे वाक्य करता आले पाहिजे. मित्र, माझ्या इंग्लिश स्पीकिंगच्या क्लासमध्ये मी जेव्हा असं बोलतो की तेव्हा अनेक स्टुडंटला ही वाक्य करताना, याची प्रश्नार्थक वाक्य करताना फार मोठे प्रॉब्लेम येतात. आणि मग मी माझ्या इंग्लिश स्पीकिंगच्या बॅचमध्ये हे सगळं व्यवस्थित सर शिकवत असतो. जर तुम्हाला देखील आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स लावायचा असेल तर मी या ठिकाणी नंबर देत आहे, कॉमेंट बॉक्समध्ये आपली व्हॉट्सअपची लिंक देत आहे, टेलिग्रामची लिंक देत आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अधिक माहिती घेऊन जॉईन करू शकता. किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी या लिंक देत आहे, तिथं जाऊन पण तुम्ही जॉईन करू शकता. किंवा हा जो नंबर दिसतोय तुम्हाला खाली, या नंबरवर तुम्ही देखील व्हॉट्सअप मेसेज करून किंवा कॉल करून तुम्ही आपल्या इंग्लिश स्पीकिंगच्या कोर्सबद्दल जास्त माहिती घेऊ शकता. ठीक आहे, तर आता आपण बघूया तिसरं कोडं काय आहे की जे आपल्याला इंग्लिशमध्ये वाक्य बोलायचे असतात, प्रश्न विचारायचे असतात, ते आपल्याला पडतं. तिसरं कोडं पडतं. तर कोणतं कोड आहे? तिसरं कोड आहे की आपल्याला आता WHचे वाक्य असतात, हे WH वाक्य आपल्याला बनवताच येत नाहीत, फार कन्फ्यूज होतं. म्हणजे WH वर्डने, हा जो WH word आहे, या WH वर्डने सुरू झालेले वाक्यच आपल्याला प्रश्न आपल्याला या ठिकाणी तयार करता येत नाहीत, विचारता येत नाहीत. अनेक चुका होतात, अनेक कन्फ्युजन असतात. एक तर आपल्याला WH word का कोणते तेच माहीत नाही. जसं की कोणत्या WH वर्डला मराठीत काय म्हणतात किंवा मराठीतल्या कोणत्या वर्डला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे आपल्याला माहीत नसतं. तर मग बघा, मी तुम्हाला देतोय, कायला आपण काय म्हणतो? वाट म्हणतो. जेव्हा मराठीत काय विचारायचं असेल तेव्हा वाट वापरायचं. कधीला काय म्हणतो? व्हेन म्हणतो. हे माहीत पाहिजे, अनेकांना हे पाठ नसतं. ओके, काला काय म्हणतो? वाय म्हणतो. हे पाठ पाहिजे तुम्हाला जर प्रश्न विचारायचे असतील, इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तर. विचला काय म्हणतो? कोणता म्हणतो आपण, कोणता. Which means कोणता. ओके, हुमला पण काय म्हणतो? हुम म्हणजे कोणाला, व्हेअर म्हणजे कोठे आणि हुज म्हणजे कोणाचा आणि हाऊ म्हणजे कसा. हे सगळे WH word आहेत. आणि WH question काय होतात यांची? WH question म्हणजे जेव्हा एखाद्या प्रश्नामध्ये हे शब्द सुरुवातीला येतात त्याला WH question म्हणतात. लक्षात ठेवा, इंग्रजी भाषेमध्ये दोन प्रकारचे प्रश्न असतात, व्हर्बल क्वेश्चन आणि WH question. आपण अगोदर जे बघितले इकडं हेल्पिंग व्हर्ब सुरुवातीला घेऊन ते सगळे व्हर्बल क्वेश्चन होते. त्यांना व्हर्बल क्वेश्चन का म्हणतात? तर त्यांच्या सुरुवातीला व्हर्ब आले म्हणून त्यांना व्हर्बल क्वेश्चन म्हणतात. त्यांनाच येस नो टाईप क्वेश्चन पण म्हणतात. का बरं? त्यांचं उत्तर येस किंवा नो एवढंच असतं म्हणून त्यांना येस नो टाईप क्वेश्चन पण म्हणतात. पण यांना WH question म्हणतात का? तर यांची सुरुवात हे WH word आहेत, WH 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 किंवा WH, या WH वर्डने यांची सुरुवात होते म्हणून यांना WH questions म्हणतात. असे दोन प्रकार आहेत इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेसचे, प्रश्नार्थक वाक्याचे इंग्लिशमध्ये, व्हर्बल क्वेश्चन आणि WH question. आता यांचा वापर करताना आपल्याला काय अडचण येते? तर पहिलं तर आपल्याला हे मराठीमध्ये जे शब्द आहेत काय, कधी, का, कोणता, कोणाला, कोठे, कोणाचा, कसा, यांचे इंग्लिशमध्ये शब्द माहीत नसतात, म्हणून हे सगळे शब्द तुम्ही पाठ केले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट काय आहे? हू म्हणजे कोण, शेवटी एक राहिला होता आपला. दुसरी गोष्ट आहे की यांचं रचना कशी असते. तर मित्र, यांची रचना पण तशीच असते जशी आपण अगोदर पाहिली व्हर्बल क्वेश्चनची. सुरुवातीला तुम्हाला WH word लिहावा लागतो, बाकी हेल्पिंग व्हर्ब हा जो सब्जेक्ट असतो सब्जेक्टच्या अगोदर येतो. म्हणजे वाक्यामध्ये सब्जेक्ट इथं असतो साध्या वाक्यामध्ये, परंतु प्रश्नार्थक वाक्य करायचं असेल तर हा जो हेल्पिंग व्हर्ब असतो सब्जेक्टच्या अगोदर घ्यावा लागतो आणि त्याच्या अगोदर पण WH word असतो. जसं की आपण एक उदाहरण पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. रमेश कोठे पाणी पित आहे हे वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये जर विचारायचं असेल तर काय करावं लागतं? इथं तुम्हाला माहिती आहे कोठे हा शब्द आहे, है ना. कोठेसाठी आपण बघितलं कोणता शब्द आहे? व्हेअर. व्हेअर. आता इथं रमेश कोठे पाणी पित आहे, तर इथं इज आलेलं आहे हेल्पिंग वर्ब म्हणून इज घेऊया. व्हेअर is, subject कोण आहे? रमेश. व्हेअर is Ramesh आणि पीतला काय? Drinking. Where is Ramesh drinking water? Where is Ramesh drinking water? आणि शेवटी क्वेश्चन मार्क. किंवा काय करायचं, अजून एक तुम्हाला ट्रिक सांगतो. यातलं हे कोटेचे विसरून जा, साधं वाक्य लिहून घ्या सरळ सरळ मराठीमध्ये. Ramesh is drinking water. हे सिम्पल सेंटेन्स आहे, हे आपलं असर्टिव्ह सेंटेन्स आहे. याचं प्रश्नार्थक वाक्य करायचं असेल तर यातलं हेल्पिंग वर्ब आपल्याला अगोदर नियम बघितला, सुरुवातीला घ्या. आता काय झालं? Is Ramesh drinking water, हे झालं प्रश्नार्थक वाक्य. आणि परत त्याच्यामध्ये WH word add करा, काय होईल मग? Where is Ramesh drinking water? Where is Ramesh drinking water? शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. लक्षात ठेवा, ही ट्रिक जी आहे WH questions तयार करताना आपल्याला वापरावी लागते, तरच तुम्हाला WH questions तयार करता येतात. मग आता इथं आपण व्हेअर घेतलं, तुम्ही व्हेन घेऊ शकता, हाऊ घेऊ शकता, हू घेऊ शकता, वाय घेऊ शकता. थोडेफार नियम चेंज असतात, परंतु जवळपास सगळे नियम अशाच प्रकारचे असतात. यांचा वापर करून तुम्ही कितीही प्रश्नार्थक वाक्य करू शकता, कितीही प्रश्न विचारू शकता. एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला प्रश्न विचारता यायला लागले तर तुम्ही इंग्लिश स्पीकिंग सहजपणे करू शकता, है ना. तर म्हणून हे लक्षात ठेवा, हे आपल्याला माहीत पाहिजे. आता कोडं अजून एक पडतं आपल्याला प्रश्न विचारताना, आणि हे कोडं हे सगळ्यात अवघड कोडं आहे आणि याचं अनेकाचे उत्तरं याचे चुकतात. आणि हे कोडं काय आहे की हॅवचे प्रश्न का चुकतात आपले? जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये मेन व्हर्ब म्हणून हॅव असेल किंवा मेन व्हर्ब म्हणून हॅवची रूपं असतील, तुम्हाला माहिती आहे हॅवची कोणकोणती रूपं आहेत, हॅव आहे, हॅज आहे, हॅड आहे. जेव्हा यांचा वापर एखाद्या वाक्यामध्ये मेन व्हर्ब म्हणून असेल, लक्षात ठेवा मी काय म्हणतोय, मेन व्हर्ब म्हणून, त्यांचं प्रश्नार्थक वाक्य करताना फार मोठ्या अडचणी येतात. जसं इथं आहे गीता हॅज अ पेन हे वाक्य आहे, याच्यामध्ये तुम्ही बघा हॅज हे मेन व्हर्ब आहे, म्हणजे आता याचं प्रश्नार्थक वाक्य जर करायचं असेल तर फार मोठी अडचण येते. तर काय अडचण येते बघूया आपण. आता प्रश्नार्थक वाक्य जर करायचं असेल ना तर यातला हेल्पिंग व्हर्ब असतो ना तो गीताच्या अगोदर घ्यावा लागेल, बरोबर आहे. परंतु या ठिकाणी हेल्पिंग व्हर्बच नाही आहे. हॅज काय आहे डिअर फ्रेंड्स, हॅज हा मेन व्हर्ब आहे, तो या ठिकाणी हेल्पिंग व्हर्ब म्हणून वापरता येत नाही. मग काय करावं लागेल, कुठून आणायचं हेल्पिंग व्हर्ब? तर परत ते आपल्याला सावकाराकडे जायचं. कोणता सावकार आहे? डू हा सावकार आहे. तुम्हाला माहिती आहे वर्तमान काळामध्ये डू करता वर्तमान काळामध्ये डू कोण देतो? डू किंवा डज देतो. आता परत तुम्हाला सांगितलं डू कधी देतो आणि डज कधी देतो. डू अनेक वचन असेल तर देतो, डज एक वचन असेल तर देतो. म्हणून गीता एक वचन आहे तर मग आपल्याला सुरुवातीला काय करावं लागेल, डज घ्यावा लागेल. डज नंतर करता कोण आहे? गीता.
Does Geeta. आता हॅजचं काय होईल? त्याचं मूळ रूप होईल. हॅजचं मूळ रूप करायचं. एकदा इकडे हेल्पिंग वर्ब आपण सावकाराकडून उसना घेतला तर नंतर येणारा मेन व्हर्बचं मूळ रूप करायचं. हॅजचं मूळ रूप आहे हॅव. मग काय? Does Geeta have a pen? गीताकडे pen आहे का? तर अशा प्रकारे तुम्ही प्रश्नार्थक वाक्य करू शकता. याचेच WH question जर करायचं असेल तर इकडे WH question वापरून तुम्ही WH question पण करू शकता. तर ह्याबद्दल पण असंच होईल. इथं पण हेल्पिंग व्हर्ब नाही, तर मग आपल्याला इथं काय करावं लागेल? स्टुडंट्स अनेक वचने असल्यामुळे आपल्याला डू घ्यावं लागेल, सावकाराकडून उसणं घ्यावं लागेल. आता काय होईल? Do students have nice bags? Nice bags. इथं पण आपण सावकाराकडून उसणं घेऊन या ठिकाणी केलेलं आहे. हे मेन व्हर्ब आहे, हे हेल्पिंग व्हर्ब आहे आणि हे प्रश्नार्थक वाक्य केलेलं आहे. याचा अर्थ काय झाला? Do students have nice bags म्हणजे काय? विद्यार्थ्याकडे छान बॅग आहेत का? मगाशी सांगितल्याप्रमाणे हे काय आहे? हे व्हर्बल क्वेश्चन आहे. याला व्हर्बल क्वेश्चन म्हणतात कारण ह्याची सुरुवात व्हर्बने झालेली आहे. ओके. आणि यालाच यस नो टाईप क्वेश्चन पण म्हणतात, कारण का याचं उत्तर यस किंवा नो असतं. आता तुम्हाला इथं WH question पण करता येईल. कधी करावं लागेल? याच्या अगोदर जो तुम्हाला WH word हवा असेल, what, why, who, how, तो तुम्ही सुरुवातीला वापरून असेच WH question पण करू शकता. फक्त WH word सुरुवातीला ॲड करायचा आहे. आता आपण इथं बघूया भूतकाळामध्ये काय होईल. आता हे वाक्य तुम्हाला माहिती आहे, भूतकाळामध्ये आहे, हॅड वापरलेलं आहे. ह्याचं कसं करायचं? तर इथं पण हेल्पिंग व्हर्ब नाही आहे, तर मग इथं पण परत आपल्याला सावकाराकडून डू हा जो सावकार आहे त्याच्याकडून हेल्पिंग व्हर्ब उसणं घ्यावा लागेल. मग तुम्हाला माहिती आहे डू हा सावकार भूतकाळामध्ये काय देतो? डीड देतो. मग आता डीड घेऊया. Did we, हॅडचं परत मूळ रूप होईल, V1 होईल. हॅडचं V1 काय? हॅव होईल, have. Did we have good office? Did we have good office? तर हे चार कोडे आपल्याला अशा पद्धतीने पडत असतात जेव्हा आपल्याला प्रश्न विचारायचे असतात. चार प्रश्न पडतात की आता मला प्रश्न हा विचारायचा आहे, परंतु कसा विचारू? परंतु या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहीत असतील तर तुम्हाला हे कोडे पडणार नाहीत, हे प्रॉब्लेम येणार नाहीत आणि हे प्रॉब्लेम तुम्ही आलेले प्रॉब्लेम अशा पद्धतीने सॉल्व्ह करून तुम्ही कशाही पद्धतीने प्रश्न तयार करू शकता आणि प्रश्न विचारू शकता. लक्षात ठेवा, जर तुम्हाला एकदा प्रश्न इंग्लिशमध्ये विचारता यायला लागले ना तर तुम्हाला कोणीही चांगल्या पद्धतीने कन्व्हर्सेशन करण्यापासून रोखू शकणार नाही. म्हणून इंग्लिशमध्ये कन्व्हर्सेशन करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे प्रश्न इंग्लिशमध्ये येणं गरजेचं असतं आणि ते प्रश्न कसे तयार करायचे ते मी तुम्हाला आज या ठिकाणी शिकवलेलं आहे. मी परत सांगतो की आपल्या इंग्लिश स्पीकिंगच्या क्लासमध्ये पण मी अशा प्रकारे स्टुडंट्सला हे सगळं डिटेलमध्ये शिकवत असतो. जर तुम्हाला आपला इंग्लिश स्पीकिंगचा पण क्लास लावायचा असेल, कोर्स जॉईन करायचा असेल, तर मी खाली नंबर दिलेला आहे आपल्या या यूट्यूब चॅनलच्या या यूट्यूब व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्याचबरोबर कॉमेंट बॉक्समध्ये पण तुम्हाला मी आपल्या व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करू शकता किंवा खाली नंबर पण तुम्हाला दिसतोय, तर त्या नंबरला पण तुम्ही मॅसेज करून किंवा कॉल करून विचारू शकता पूर्ण डिटेल जी आपली इंग्लिश स्पीकिंगच्या कोर्सची आहे ती. तर मित्र, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पण थांबा, तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्हाला मी एक होमवर्क देत आहे आणि हे होमवर्क तुम्हाला समोर स्क्रीनवर दिसतंय. हे होमवर्क तुम्हाला मला इंग्लिशमध्ये करून दाखवायचं आहे. मला कॉमेंट बॉक्समध्ये हे सगळं होमवर्क इंग्लिशमध्ये वाक्य करून दाखवायचे, जे मी तुम्हाला शिकवलं आहे त्याच्या मदतीने. जर काही अडचण येत असेल तर बिंदास मला व्हॉट्सअपला विचारू शकता किंवा कॉल करून पण विचारू शकता. धन्यवाद. Thank.